जय शिवराय मित्रांनो, आज आहे पंचवीस तारखेच्या दुपारी सुद्धा काही भागांमध्ये हजेरी लागेल. तर सकाळपासून ते संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत ऐंशी टक्क्याची व्याप्ती, आज बरीच व्याप्ती पूर्ण केली आहे, पण राहिलेल्या भागांची व्याप्ती पूर्ण करण्यासाठी उद्याची तारीख ही सक्षम ठरणारी आहे. दोन दिवस महाराष्ट्रात भरभक्कम अशा पावसाची नोंद होईल. यामध्ये सुटला तर वीस टक्के भाग सुटेल, कारण की आपण ऐंशी टक्क्यापर्यंतची मर्यादा सांगितलेली आहे. या ऐंशी टक्क्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी दमदार तर काही ठिकाणी पेनवलते तर काही ठिकाणी पत्रावून पाणी वगळेल अशा पद्धतीचा चार प्रकारच्या मध्ये आहे. मात्र पाऊस होणारच आहे. तर या पावसाची मजल कुठपर्यंत आहे किंवा हा पाऊस राहणार किती दिवस, पेरण्या कराव्यात की नाही कराव्यात किंवा अनेक अशा प्रश्नांना उत्तर आपण या लाईव्हमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक आव्हान असेल, ज्यांना कोणाला संध्याकाळच्या या वेळेचा लाईव्ह पाहायचा असेल, साडेसातचा नेहमी असतो, तो पाहण्यासाठी आपण सर्वांनी फॉलो करून ठेवायचा आहे, जेणेकरून तो लाईव्ह तुम्हाला नक्की पाहायला मिळतो. ठीक आहे, ज्यांनी नसेल केलं त्यांनी करून ठेवा. ते सकाळी पहाटे वाजे पहाटे सहा सात वाजेपर्यंत अनेक भागांना तो दमदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. सकाळच्या पहारी बुलढाणा जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यामध्ये, लातूर, सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये दमदार पावसाची हजेरी लागू शकते. अशी परिस्थिती हवामाननुसार आपण ती मागेही वर्तवली आहे, आजही ती वर्तवतो आहे. आणि पाऊस पडणारच नाही, पाऊस येणारच नाही मित्रांनो, मी ज्या आत्मविश्वासाने सांगतो त्यामध्ये तुमचं नियोजन, खत सॉरी जो कुणाचे बांधकाम चालू आहेत, कुणाचे सोयाबीन शेतामध्ये आहेत, कुणाचं अजून काही कामं चालू आहेत, ते आवरण्यासाठी किंवा त्याला ते नुकसानाला तडा जाऊ नये यासाठी सांगतोय, पाऊस पडणार नाही या भ्रमात न राहता त्या कामाचं नियोजन करावं या आत्मविश्वासाने होत होणारच आहे, असं होईलच. आणि त्याची टक्केवारी सुद्धा सांगितली जाते, त्यामुळं त्या गोष्टीला निगेटिव्हिटीमध्ये रूपांतर करू नका. किंवा जर तुम्हाला ते पटतच नसेल तर मला हे सिस्टम बंदही करायची वेळ येऊ शकते, कारण की मला याच्यामध्ये काही आर्थिक लाभ नसतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही मी प्रचार वगैरे काही कोणाचा करत नाही आहे, त्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला त्याच पद्धतीने सांगून सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझी आवश्यकता उन्हाळ्यातही आहे, पावसाळ्यातही आहे आणि हिवाळ्यातही राहणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टीचं आपण पालन करावं. तर बघा पंचवीस ऑक्टोबर कशी जाईल. पंचवीस ऑक्टोबरचा पाऊस सुद्धा महाराष्ट्रातल्या सर्व भागांमध्ये दमदार पद्धतीनं पडणार आहे. यामध्ये सर्वाधिक जास्त जिल्हे जे असतील ते अकोला, अमरावती आहे, अहिल्यानगर परत आहे, बीड जिल्हा आहे, नांदेड पट्टा आहे, परभणी आहे. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या सुद्धा अशाच पद्धतीनं पण वातावरण दुप्पट वाढ होणार आहे. आजच्यापेक्षा दुपटीनं वाढ मराठवाड्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, संभाजीनगरमध्ये, त्यानंतर मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, बुलढाण्यासह वा वाशिम, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांचा याच्यामध्ये आपण याही वेळेस समावेश सांगितलेला आहे. वारे उद्या सुद्धा सकाळून जोराने वाहतील, थोडे तिरकस वाहतील, म्हणजे लातूरकून जालन्याला आल्यासारखे वाहतील, नांदेडकून हिंगोलीला गेल्यासारखे वाटतील, असे थोडे क्रॉस वाटतील. त्यामुळे ढगांची संख्या सुद्धा दक्षिणेकडनं उत्तरेकडे क्रॉसमध्ये गेल्यासारखी वाटेल आपल्याला. तर अशा प्रकारचे हे वारे आहेत. अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होते, बंगालच्या उपसागरात सुद्धा होते. दोन्हीकडल्या सायक्लोनिक सिस्टीममुळे वातावरण हे वाऱ्याचं आहे, पाऊस सुद्धा आभाळ सुद्धा त्याच पद्धतीने काढणार आहे. तर पहाटच्या वेळेला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये काही ठिकाणी पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होईल पहाटच्या वेळेला. दुपारच्या वेळेला बीड जिल्हा, परभणी जिल्हा सुद्धा काही ठिकाणी वातावरण फुलगच्च आभाळ भरून येईल, पावसाची शक्यता आहे कुठल्याही पद्धतीनं. उद्याचा पाऊस पुण्याला रेकॉर्ड ब्रेक सुद्धा होऊ शकतो. नाशिक सुद्धा आहे, धाराशिव जिल्हा सुद्धा आहे, कोल्हापूर आहे, सांगली, सोलापूर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडला सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस असणार आहे. सर्वदूरची व्याप्ती सांगितली नाही, मात्र ऐंशी टक्केची व्याप्ती बऱ्यापैकी आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर सुद्धा उद्या पंचवीस ऑक्टोबरला तो पाऊस असणार आहे. नांदेड, हिंगोली, लातूर परिसर सुद्धा उद्याच्या पावसाच्या रडारवरती येतोय. अशा प्रकारची महाराष्ट्राच्या एकंदरीत पावसाचे चित्र आहे. आता विभागानुसार बघूया कोणत्या विभागाला, म्हणजे खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा, त्याचबरोबर पूर्व विदर्भ, कोणत्या विभागाला कसा वेळ असेल आणि कसा पाऊस पडू शकतो हे देखील पाहूयात. मित्रांनो, सकाळ किंवा संध्याकाळपर्यंत पुण्याच्या म्हणजे दक्षिणेकडील भागांना, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर, नाशिक क्षेत्रासह सोलापूर, सांगली या भागापर्यंत पावसाची मजल आहे. लातूर जिल्ह्यात देखील उद्या सकाळी काही प्रमाणात पण संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी पाऊस येणार आहे. आता याच्यामध्ये काय होईल, चार पाच वाजता थोडं आभाळ पांगल्यासारखं वाटेल काही काही ठिकाणी बरं का. लगेच कमेंट सुरू करतील लोक, हे तुम्ही आजची तारीख फेल झाली, अमुक झाली. मी काय सांगितलंय, मला फक्त सव्वीस तारखेला कमेंट ऐकायच्यात आणि वीस टक्क्यातल्या नाही, ऐंशी टक्के व्याप्ती झाल्याच्या नंतरच, ठीक आहे. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. नागपूर, अकोला, अमरावती, विदर्भ विभाग हा सुद्धा पंचवीस तारखेच्या रडारवरती येतोय. वाशिम वगैरे, वर्धा आहे, गडचिरोली आहे, हिंगणघाट आहे, चंद्रपूर सुद्धा बऱ्यापैकी आहे, यवतमाळ सुद्धा चांगल्यापैकी काही ठिकाणी पाऊस होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची व्याप्ती थोडी जास्त आहे. बाकी खानदेश सुद्धा व्याप्तीच्या बाबतीत बराच आहे, त्यात जळगाव, नंदुरबार, शहादा, त्यानंतर बोदवड वगैरे जे काही भाग आहेत यांना सुद्धा व्याप्ती चांगली आहे. आता तुमच्या कमेंट घ्यायला आवडतील, त्यामुळे कमेंट सगळ्यांनी केल्या तरी चालतील. तर परिस्थिती पावसाची पुन्हा उद्या सुद्धा वाढते. आता सध्या जर आपण बघितलं चोवीसची संध्याकाळ तर नांदेड जिल्हा बऱ्यापैकी अजूनही घेणार आहे. रात्रीच्या वेळेला हिंगोलीला परत पाणी आहे, त्यानंतर यवतमाळ देखील काही ठिकाणी पाणी असणार आहे. अकोला, अमरावती देखील आज मध्यरात्री पंचवीस तारखेच्या सकाळपर्यंत पाणी अनेक ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे जे काही कामं असतील, ठीक आहे, अशा प्रकारचं नियोजन करा. नदीला महापूर येईल अशा प्रकारची परिस्थिती टक्केवारीनुसार कमी आहे, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस समाधानकारक ते अति जोरदार पावसाची नोंद मात्र होण्याचा अंदाज आहे.
पंचवीस ऑक्टोबरला खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असे अनेक भाग महाराष्ट्राचे चांगल्या पद्धतीनं कव्हरिंग तो करणार आहे. पंचवीस तारखेचे संध्याकाळ बारा एक वाजेपर्यंत सुद्धा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. अशा पद्धतीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये मागील दिलेल्या अंदाजानुसार धडकतोय. मित्रांनो, पुढील तारखासुद्धा पावसाच्या आहेत. जसं की आपण जर पाहिलं तर ठीक आहे, आता चोवीसची आपण व्याप्ती बघितली, पंचवीसची यापेक्षाही जास्त आहे, ती सुद्धा बघणार आहोत. सव्वीसला आणि सत्तावीसला थोडा दक्षिण महाराष्ट्रातला जोर काही भागातला कमी होईल, थोडं कमी झाल्यासारखं वाटेल. कडाष्टी असेल, बीडची पश्चिम आणि दक्षिण साईड थोडी कमी झाल्यासारखी वाटेल, त्यामध्ये धाराशिव जिल्हासुद्धा आहे. पण मराठवाड्यामध्ये जसं की नांदेड, परभणी, नंतर लातूर, यवतमाळ, त्यापासून परत वाशिम, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, अमरावती, तसेच बुलढाणा जिल्हा, नंतर खानदेश, नंदुरबार आणि शहादा वगैरे भाग हे परत सत्तावीस तारखेच्या नंतर म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस परत मोठ्या व्याप्तीचे सुद्धा असणार आहे. याची पूर्वकल्पना देणं तुम्हाला गरजेचं होतं, ते सुद्धा सांगितलंय. पण आता पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस तारीख म्हणजे उद्याची पंचवीस ऑक्टोबर, पंचवीस ऑक्टोबर कशी जाईल दिवसभरामध्ये ते सुद्धा आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करूयात. पण सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न जो आहे, हे वातावरण राहील किती दिवस? मित्रांनो, एकतीस ऑक्टोबरपर्यंत तरी वातावरण महाराष्ट्रातल्या विदर्भाचं, पश्चिम महाराष्ट्राचं, खानदेशचं आणि मराठवाड्याचं हे चांगल्याच पद्धतीनं राहू शकतं. त्यामध्ये पुण्याचा आणि मुंबईसारख्या ठिकाणचा देखील समावेश आहे. एक अरबी समुद्रातलं सायक्लॉनिक सिस्टम चक्रीवादळ हे गुजरातला धडकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नंदुरबार आणि नंदुरबारपासून पश्चिमेकडील तसेच उत्तरेकडील भागांमध्ये गुजरातच्या अनेक ठिकाणी महाप्रलयसारखी कठीण परिस्थिती सुद्धा काही जिल्ह्यांना येऊ शकते. त्याची तारीख एकोणतीसच्या आणि तीसच्या आसपास सुद्धा असू शकते. तर याचा फटका नक्कीच नंदुरबारला बसण्याचा अंदाज आहे. त्या अगोदरच तुमचं काय उपाययोजना असतील ते देखील करा. मात्र उद्याचा पंचवीस ऑक्टोबरचा सुद्धा पाऊस या जिल्ह्यांना असणार आहे. तर ठीक आहे, पंचवीस ऑक्टोबर कशी राहील या संदर्भात आपण पहिले बघूयात. सकाळपासूनच वातावरण हे मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या पूर्व भागातलं सकाळपासून खराब असेल. वारेही त्याच पद्धतीनं जोराने वाहतील. पूर्वेकडले ढग थोडे क्रॉसमध्ये म्हणजे लातूरकडून जालन्याकडे अशा क्रॉस लाईनीमध्ये म माजलगाव ओलांडत, परभणी ओलांडत हे उत्तरेकडे विदर्भाकडे सरकणार आहेत. त्यामध्ये खानदेशकडेही सरकणार आहे. त्यामुळे खानदेशच्या व्याप्तीची भर उद्या चांगलीच वाढते सर्व जिल्ह्यातली. त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव पट्ट्यासुद्धा थोडा जोर वाढणार आहे आणखीन काही भागांमध्ये. नाशिक क्षेत्राचाही जोर पंचवीस ऑक्टोबरला चांगलाच आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, त्याचबरोबर अकोला, अमरावती सकाळी किंवा संध्याकाळी दुपारी तिन्ही प्रहरी कोणत्याही एका वेळेला तो नक्की घेणार आहे. टायमिंग उद्याची सांगत नाही आहे. वाशिम, यवतमाळ, हिंगोली, त्याचबरोबर चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, त्याचबरोबर आणखीन नागपूर जिल्हासुद्धा पंचवीस तारखेला बराच कव्हर होणार आहे.
मुंबई कोकण किनारपट्टी या भागामध्ये सुद्धा वारे जोराने वाहून पाऊस ॲक्टिव्हिटी पालघर ठाण्यामध्ये देखील दाखवणार आहे. त्यानंतर परिस्थिती नांदेडची सुद्धा संध्याकाळपर्यंत चांगलीच वाढणार आहे. एकंदरीत बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस मध्यरात्री बारा एक वाजेपर्यंत सुद्धा पंचवीस तारखेचा असणार आहे. त्यामुळेच इंस्टाग्रामच्या रीलमध्ये सांगितले, ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायचे आहे ना त्यांनी पंचवीस पूर्ण होऊन देऊन सकाळी सव्वीस ऑक्टोबरला सकाळी फो मेसेज करायचं. जी ऐंशी टक्क्याची व्याप्ती सांगितली ती होणारच आहे महाराष्ट्रामध्ये. वीस टक्के भागांना पाऊस बिलकुल होणार नाही आहे. त्यामध्ये वीस टक्के भाग ते कोणते असतील हे अंदाजामध्ये सांगता येत नसतं, कारण की वाऱ्याचा पाऊस आहे आणि कॅपॅसिटी आहे. तर पावसाळ्यासारखी परिस्थिती पाहायला मिळणार आहे. त्यात पावसाळ्यासारखं वातावरण खानदेश, विदर्भाचा बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावतीसुद्धा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगरसुद्धा, नाशिक अहिल्यादेवी नगरसुद्धा, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हासुद्धा, त्यात परभणीचाही समावेश आहे, नांदेडचाही आहे, लातूरचाही बऱ्याच ठिकाणी आहे. एकंदरीत थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भाचा बराचसा भाग हा पंचवीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी विजांच्या लखलखाटामध्ये काही ठिकाणी मध्यम ते अतिवृष्टीचा इशारा देखील काही भागांना असणार आहे. तर एकंदरीत नंदुरबारचा सुद्धा पाऊस उद्या चांगलाच झोडपतोय, धुळे वगैरे भाग सुद्धा याच्यामध्ये ॲक्च्युली येतच आहे. तर आता सर्वाधिक जास्त विचारणारा पाऊस हा आपण सांगितलं तुम्हाला सुरुवातीला की वारे थोडे थोडे तिरपस लातूरकडनं जालन्याकडे जर आपण तिरक्या लाईनीमध्ये सांगितलं झालं किंवा मराठवाड्यामधनं खानदेशमध्ये हे वारे जाणार आहेत, त्यामुळे हे वारे सरळ रेषेमध्ये दक्षिण उत्तर सुद्धा काही दिवसात वाहू लागतील, तेही तारीख असणार आहे. आपल्याला मान्सूनसारखे वारे, नैऋत्य मोसमीसारखे वारे पाहण्याची तारीख आहे एकोणी एकोणतीस तारीख, ज्यामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, ज्यावेळेस अरबी समुद्र किंवा मुंबईच्या तटलगत भागांमध्ये हे चक्रीवादळ ज्यावेळेस गुजरात सुरत मार्गे स सरकायला सुरुवात होईल त्यावेळेस मराठवाड्यामधल्या लातूर, बीड, परभणीसुद्धा नंतर एक एकोणतीस ऑक्टोबरला सुद्धा पाऊस असणार आहे. चोवीसला झाला आहे, पंचवीस ऑक्टोबरला खूप होणार आहे. त्यानंतर सव्वीसला सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीनं होईल, त्यानंतर कमी कमी होईल दोन दिवसासाठी, त्यानंतर परत आणि कमी कुणाला होईल तेही सांगतो तुम्हाला. पुन्हा म्हणताल तुम्ही आम्हाला कमी सांगितलं आहे आणि पाऊस तर आमच्याकडे खूपच पडायला आहे, तर तो कमी होणार आहे. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ, खानदेशला मात्र तो सत्तावीसलाही चालणार आहे. सव्वीसला पाऊससुद्धा अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, थोडं छत्रपती संभाजीनगर, नांदेड काही भाग हा सुद्धा असणार आहे. व्याप्ती कमी होते फक्त सव्वीसला. अठ्ठावीसला सुद्धा व्याप्ती वाढायला सुरुवात होते, त्यामध्ये नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, त्यानंतर धुळे, नंदुरबार, शहादा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम ह्या भागांचा समावेश अठ्ठावीसपासून व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. आणि विशेषतः एकोणतीस तारखेला परत नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, ठीक आहे, नंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना वगैरे वगैरे भाग अजून खूप आहे पुढे सुद्धा पाऊस.
तर नंतर चक्रीवादळ धडकल्याच्या नंतर हे बायचान्स सगळं आभाळ सरकण्याचा अंदाज येईल. आता फक्त थोडक्यात समजून घ्या की पंचवीस ऑक्टोबर महाराष्ट्रातल्या चारही विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी आपला काल आजचा चोवीसचा पाऊस आणि पंचवीसचा पाऊस व्याप्ती पूर्ण करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पाऊस महाराष्ट्रामध्ये कदाचित एकतीस ऑक्टोबरपासून पुढे सुद्धा एक नोव्हेंबरपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा पाऊस जो काही असेल तो नंतर पुन्हा आठ दहा दिवसाचा गॅप घेऊन त्यामध्ये सुद्धा दोन टप्पे आहेत, त्याची भीती मी आता घालत नाही. त्याची पूर्ण डिटेल्स हे चक्रीवादळ संपल्याच्या नंतर नक्की तुम्हाला त्याच विश्वासाने देण्याचा प्रयत्न करेल. माहिती जर आवडत असेल तर इतरांनाही पाठवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या लाईकवरनं कळत आहे की माझे फॉलोअर्स किती सक्षम माझ्यावरती प्रेम करतायत. आणि विशेषतः मित्रांनो, ज्या प्लॅटफॉर्मवरती मी व्हिडिओ देतो त्याच्यात पहिले तारीख कोणती सांगितली हे पहा. निगेटिव्ह कमेंट तिथनं मला इथे येत आहेत आणि त्या फारशा नसतात, चार दोनच असतात, कारण की मी कुणाही कुणाचंही वाकडं केलेलं नाही आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.